नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धावडी या शाळेमध्ये केक आणला आहे आज आणि चेहऱ्यावरचा आनंद पहा. आनंद झाला का नाही रे? हा, केक खावायचं वाटायला का नाही? तर हा केक ज्या केकसाठी पैसे पाठवले आहेत तुम्हाला बरं का, आणि नाव न सांगण्याच्या अटीवर पाठवले आहेत की आम्ही केकसाठी पैसे पाठवत आहोत मॅडम, मुलांना केक खाऊ घाला, पण आमचं नाव सांगू नका. या अटीवर एका दानशूर व्यक्तीने पैसे पाठवले आहेत पाचशे रुपये. त्यानंतर गणेश राख फ्रॉम पुणे, पुण्यामध्ये ते सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत आणि वीस फेब्रुवारीला त्यांचा बड्डे होता आणि बड्डे निमित्त त्यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धावडी या शाळेला दोन हजार वीस रुपये त्यांनी पैसे पाठवले होते. त्यांचा आता बड्डे होता वीसला, त्यांनी बावीस तारखेला पैसे पाठवले आणि आज मी तीन मार्चला त्यांची म्हणजे त्यांच्या दानशूर व्यक्तिमत्वाला आभार मानण्यासाठी मी इथं थांबले आहे, कारण चार पाच दिवस माझा ट्रेनिंगचा कालावधी होता, त्यामुळे मी आज तुमच्यासमोर आले आहे. तर त्यांना बड्डे निमित्त खूप खूप शुभेच्छा. त्यांनी दोन हजार वीस रुपये शाळेसाठी पाठवले आहे आणि त्यांनी असं मेसेज केला की माझ्या बड्डेला मला कोणाला तरी देणगी द्यावीशी वाटत होते, कोणाला देऊ कोणाला देऊ असा विचार करत असतानाच तुमच्या शाळेचा चिमुकल्यांचा ह्या चिमुकल्यांचा व्हिडिओ माझ्यासमोर आला म्हटले आणि मग मला असं वाटलं की यांच्यासाठी मी माझ्या बड्डेमध्ये या मुलांना सहभागी करून घ्यावं म्हणून मी यांच्यासाठी पैसे पाठवले आहे. अशा अशा प्रकारे त्या भैयांना आपल्या सर्वांतर्फे आपण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊ. त्यांचा बड्डे झाला बरं का बाळांनो, त्यांचा बड्डे झाला, पण त्यांनी त्यांच्या बड्डे निमित्त आपल्याला खाऊसाठी शैक्षणिक साहित्यासाठी पैसे पाठवले आणि त्याचनंतर एक दोघा जणांनी नाव न सांगण्याच्या अटीवर केकसाठी पैसे पाठवले. त्या सर्व दानशूर व्यक्तीचे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धावडी या शाळेतील ह्या सर्व चिमुकल्यांतर्फे आणि माझ्यातर्फे खूप खूप धन्यवाद. धन्यवाद म्हणा. आता मग कापायचा आणि त्यांच्या नावानेच कापायचं का मग? हा? इंजिनियर साहेबांच्या, हा गणेश भैया म्हणायचा. Happy birthday, one two three start. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ganesh भैया, हॅपी बर्थडे टू you. झालं छान छान. तर सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि थांबा एक मिनिट, थोडं थोडं केक खायचा आधी, एक नाही त्या दिवशी म्हणत होते ना मी, ज्ञानाची पण भूक लागली पाहिजे हो की नाही? हा धर हातात धर.
हा आ हा करा. दोन चार जणांना खाऊ घालते, परत मग आपण नंतर खाऊया. काय गीता बच्चा, आता कट करून खाऊ घालू सगळ्यांना.
हो.
हा छान लागेल का ग?
हो.
छान आहे. आ आ
करू मम्मी स्टॉप.
हा गणू, आज गणू भलता खुश आहे की नाही? तर खूप दानशूर व्यक्तींचे खूप खूप धन्यवाद. हा.